नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी पावटा आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी पावटा घेतलेला आहे, तो सोलून घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि एक बटाटा त्याची साल काढून कट करून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घेऊया. त्यामध्ये अर्धा चमच मोहरी घालूया, अर्धा चमच जिरे. आता त्यामध्ये एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालूया. तेलावर छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. 1 चमच धनेपूड, पाव चमच हळद, 1 चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमच काळा मसाला. आता यामध्ये पावटा घालूया. बटाटे पण घालूया. थोडा वेळ आपण तेलामध्ये परतून घेऊया. 1 चमच शेंगदाण्याचं कूट घालूया. याच्यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटं वाफेवर शिजू देऊया. यावर थोडंसं पाणी पण घालूया.
आता छानपैकी आपली वाफेवर भाजी थोडा वेळ शिजलेली आहे. आता यामध्ये पाणी घालूया. गरम केलेलंच पाणी घालायचं. परत आपण झाकून ठेवूया आणि 5 मिनिटं शिजू देऊया. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण भाजी काढून घेऊया. मस्त अशी झणझणीत आपली पावटा व बटाट्याची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.